सोनी येथील विद्यालयात महामार्ग सुरक्षा जनजागृती कार्यक्रम संपन्न. आज दिनांक 8/10/2025 रोजी सोनी, तालुका मिरज येथील क्रांतीवीर दत्ताजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संस्था या ठिकाणी सांगली महामार्ग वाहतूक पोलीस एपीआय श्री श्रीकृष्ण नावले साहेब व त्यांच्या सहकार्याने विद्यालयातील विद्यार्थ्यांना अपघातास कारणीभूत असणाऱ्या गोष्टीबाबतीत मार्गदर्शन केले. यावेळी एपीआय श्रीकृष्ण नावले यांनी वाहतूक व्यवस्था, वाहतुकीचे नियम, अपघात रोखण्यासाठी काय उपाय करावेत, फुटपाथवरून जाताना उजव्या बाजूने जावे, दारू पिऊन गाडी चालवू नये, गाडी चालवत असताना मोबाईलचा वापर करू नये याविषयी मार्गदर्शन विद्यार्थ्यांना करण्यात आले. पोलीस हायवे पेट्रोलियम गाडीचा उपयोग कसा होतो त्याविषयी माहिती देण्यात आली. यावेळी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री प्रशांत चव्हाण सर यांनी सर्व हायवे पोलीस यांचे आभार मानले. यावेळी एएसआय अरुणकुमार पाटील, पोलीस हवालदार विजय पाटील, पोलीस अंमलदार श्रीकांत थोरात, police constable Swapnil Kamble, police constable Rahul Varpe, police constable Taufiq Chaus व पोलीस हवालदार प्रदीप पाटील व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, इयत्ता पाचवी ते दहावीचे सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sevakvani Live साठी मिरज प्रतिनिधी अरुण.